नमस्कार. आता नाना कुठे गेले आहेत हे कोणालाच माहीत नाहीत, त्यामुळे सर्वजण नानांना शोधायला बाहेर पडतात. आता सुमित्रा तर पूर्ण हादरून जाते, ती तर रडायलाच लागते. ऋषिकेश आणि सौमित्र बाहेर नानांना शोधायला बाहेर पडतात. ऐश्वर्या मात्र गालातल्या गालात हसत असते. जानकी लगेच ओळखते की हा काहीतरी या भामट्या ऐश्वर्याचा प्लॅन आहे, म्हणून जानकी ऐश्वर्याजवळ येते आणि म्हणते, तूच केलं आहेस ना नानांना गायब, लवकर बोल, खरं सांग, तूच केलं आहेस ना? आता नाना बरे व्हायला लागलेत, आम्ही त्यांना डॉक्टरकडे नेलेलं. म्हणजे आता तू घाबरलीस, तुला वाटलं नाना आता सत्य सांगतील म्हणून तू त्याआधीच त्यांना गायब केलंस ना, त्यामुळे मी आता तुझ्याकडून कसं सत्य वदवून घेते ना तेच बघ. आणि जानकी लगेच पोलिसांना फोन लावते आणि पोलीस येतात आणि म्हणतात, काय झालं? जानकी म्हणते, हिला घेऊन जा, माझा हिच्यावर संशय आहे, संशयी आरोपी म्हणून या ऐश्वर्याला तुम्ही घेऊन जा. त्यानंतर लगेच पोलीस ऐश्वर्याला घेऊन जातात आणि घेऊन गेल्यावर पोलीस ऐश्वर्याला थर्ड डिग्री देतात. थर्ड डिग्री मिळताच ऐश्वर्या घाबरते आणि पटापट बकाबक सगळं सत्य ओकते. ती म्हणते, मारू नका, मारू नका, मी सांगते, खरंच मी नानांना किडनॅप केलं आहे. मला या जानकी आणि ऋषिकेशचा प्लॅन सक्सेसफुल होऊ द्यायचा नव्हता, त्यामुळे मी असं केलं आहे. ते ऐकून आता पोलिसांना धक्का बसतो. पोलीस म्हणतात, कुठे आहेत, मग कुठे ठेवलं आहे किडनॅप करून? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आमच्या डॅडांच्या घरी. आणि सर्वजण इकडे पोलीस सयाजी विखे पाटलाच्या घरी येतात आणि बघतात तर काय, एका रूममध्ये नानांना कोंडून ठेवलेलं असतं, त्यांचं तोंड बांधलेलं असतं आणि खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. ते बघून पोलीस लगेच त्यांना सोडतात आणि रणदिव्यांच्या घरी घेऊन येतात. आता परत आलेल्या नानांना बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, अहो तुम्ही कुठे होतात, अहो तुम्ही आलात, अहो कुठे होतात तुम्ही, अहो आम्हाला किती टेन्शन आलं होतं. तेव्हा जानकी म्हणते, नाना येणार हे मला माहीत होतं, कारण नानांना ऐश्वर्याने किडनॅप केलं होतं. ते ऐकून आता सुमित्राला धक्काच बसतो. सुमित्रा म्हणते, काय, या महामायेने माझ्या नवऱ्याला म्हणजे नानांना किडनॅप केलं होतं? आता नाही, आता ही या घरात राहण्याच्या लायकीची नाहीये, आता मी हिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढणार. चल निघ इथून, चल आत्ताच्या आत्ता चालती हो आमच्या घरातून, तू लायकीची नाहीयेस आमच्या घरात राहण्याची. आणि सुमित्रा ऐश्वर्याच्या हाताला धरते आणि तिला फरफटत घराबाहेर काढत असते. तेव्हा सारंग येतो आणि म्हणतो, आई आई काय करतेस तू हे, अगं तू या घरच्या सुनेला बाहेर काढतेस. तेव्हा लगेच सुमित्रा सारंगचा थोबाड फोडते आणि म्हणते, तुला दिसलं नाही का तुझ्या बायकोने काय केलं? तुझ्या बायकोने यांना, तुझ्या वडिलांना किडनॅप करून ठेवलं, तेव्हा तुला दिसलं नाही का रे तुझ्या वडिलांचा त्रास? तुला तुझ्या बायकोचा त्रास दिसतोय का? तुला जर एवढीच हौस असेल ना घराबाहेर राहायची तर तू सुद्धा जा, चल चालता हो, तुम्ही दोघंही मला माझ्या नजरेसमोर सुद्धा नको आहात.
माझ्या घरच्यांना तुम्ही त्रास देता, चला निघा इथून. तेव्हा आजी पुढे येते आणि आजी लगेच ऐश्वर्याची बाजू घेऊन म्हणते, सुमित्रा अगं काय करतेस तू, अगं तिच्याकडून ती एक चूक झाली, सोडून दे ना. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, आई आई तू मध्ये बोलू नकोस, तुला आधीच सांगितलं या दोघांची बाजू घ्यायची नाही, तू गप्पा बस, तू तोंड बंद ठेव, तू काहीच बोलायचं नाही, आता मी या हिला या घरात ठेवणार नाही म्हणजे नाही. आणि सुमित्रा ऐश्वर्याला बाहेर ढकलून तिच्या तोंडावर दरवाजा लावून घेते. आता ऐश्वर्या पूर्ण घाबरलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.